नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा लाडका, माझ्या मालकाचा लाडका शंभू बोलतोय. मला माझ्या मालकानं चाकणमधून घेतलं आणि मी माझ्या मालकाचा लाडकाच झालो बघा. मालक माझ्यावर लय जीव लावतो बघा, म्हणून तर मी माझ्या मालकासाठी जीव तोडून पोहतो बघा. माझा मालक मला मी घरातला सदस्य असल्यासारखंच वागवतं, म्हणून तर मी माझ्या मालकासाठी जीव तोडून पोहतो बघा. माझा मालक लाडानं मला स्पीड किंग शंभू बोलतो बघा. मला लय भारी वाटतं माझा मालक मला स्पीड किंग शंभू बोलतो तेव्हा. मी माझ्या मालकाच्या घरी गेलो तेव्हा मी मारकट होतो. माझ्या मालकानं मला जीव लावला आणि मी शांत झालो. माझ्या मालकानं मला संजय अण्णा पोकळे यांच्याकडे एक दिवशी नेलं आणि माझं मालक त्यांना बोललं, आपला बैल पळवायचा आहे, आपल्या बैलाला खूप स्पीड आहे, आपला बैल खूप स्पीडमध्ये पोहतोय. माझ्या मालकानं मग शंकर या बैलासोबत फेरं टाकलं. नंतर मी लय जिद्दीनं पळलो, लय जोशात पळलो. माझ्या मालकानं सगळी बोलायला लागली की तुमचा शंभू लय भारी स्पीड लावतोय बघा. शंभू तिथून पुढं असा पळायला लागला त्याचा नादच नाही. शंभू नावाचं वादळ या बैलगाडी क्षेत्रात धुमाकूळ घालू लागलं. माझ्या मालकानं किरकटवाडीच्या मैदानात मला पहिल्यांदा पळवलं आणि पहिल्याच मैदानात गुलालात राहिलो आणि तिथून पुढं माझ्या मालकाचा माझ्यावरचा विश्वास अजून वाढला. तिथून पुढं मी बऱ्याच बिनजोड केल्या आणि 2 वेळा फायनलला देखील राहिलो. गटपास तर सतत होत असतो. मी परत रविराज निकम यांच्याकडे गेलो. त्यांचं व्यसनमुक्ती केंद्र आहे, त्यांना सगळे सर बोलतात. मला मला आता फक्त विठ्ठल नानांच्या सर्जावर पळायची इच्छा आहे बघा. ती इच्छा माझी लवकरच पूर्ण व्हावी आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या त्याच्यासोबत पळायची देखील एक इच्छा आहे. माझी इच्छा लवकरच पूर्ण हो. एक गरीब गाडा मालक बोलतोय.